Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. श्री क्षेत्र आळंदी येथील अलंकापुरी तपोवन वेदश्री वेदशाळेच्या सभागृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री क्षेत्र देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते मारुती बाबा कुरेकर तसेच गोविंद देवगिरी महाराज यांचा संत कृतज्ञता संवाद कार्यक्रमात शाल, पुष्पहार आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन संत पूजन करण्यात आलं. अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांच्या संकल्पनेमधनं संत कृतज्ञता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये राज्यामधील प्रमुख संत महंतांचा सन्मान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मंत्री पंकजा मुंडे, पंढरपूर देवस्थानचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, आमदार महेश लांडे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज हा जो काही आपला शाश्वत विचार आहे, या विचारांवर होणारी आक्रमणं, ज्या प्रकारे आदरणीय भास्करगिरी महाराजांनी वेगवेगळी उदाहरणं दिली, गोष्ट खरी आहे की हा जो काही अराजकाचा प्रयोग चाललेला, त्या प्रयोगामध्ये सगळ्यात पहिलं काम काय आहे तर समाजाला अश्रद्ध करा. जो समाज श्रद्धेपासून दूर जातो त्या समाजाला विखंडित करणं फार सोपं असतं आणि म्हणून समाजातल्या श्रद्धा संपवण्याचं काम हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. पण मला विश्वास आहे की जोपर्यंत आपण सगळे लोक या ठिकाणी आहात तोपर्यंत आमचा समाज हा सश्रद्ध समाज असेल, हा अश्रद्ध समाज कधीच होऊ शकणार नाही. आपल्या अपेक्षा अतिशय छोट्या अपेक्षा आहेत. गोमातेची सेवा ही केवळ धर्मकार्य नाही आहे, ते राष्ट्रकार्य आहे. आमच्या पूर्वजांनी आम्हाला गोमातेची सेवा करायला याकरता शिकवलं आणि गोमातेमध्ये आई आम्हाला दाखवली, गोमातेमध्ये आमची शक्ती आम्हाला दाखवली, आमची देवी आम्हाला दाखवली. आणि म्हणूनच गोमातेची सेवा म्हणजे आपल्या भूमीची सेवा आहे, आपल्या भारताची सेवा आहे, आपल्या शेतकऱ्याची सेवा आहे.
पण जरी आपल्याला कार्यक्रमाला थोडा उशीर झाला तर मोठं झाड म्हटलं की हवा लागत असते. आता आपल्याला माहिती नाही, आता आपल्याला जर मुख्यमंत्री केलं तर आपण मागे दुसऱ्या दिवशी नको बाबा आपल्याला. हे जावे त्याचे वंशा तेव्हाकडे काय खातात आणि काय पितात आणि काय कुठं झोप घेतात, सारखे समाजाकरता, समाजाच्या सुखाकरता.
साहेब, आपण येण्या अगोदर आमच्या सर्व संतांची इथे मनोगत झाली. एवढे पोट तिडकीने आमचे संत बोलले की डोळ्यातून अश्रू व्हावेत अशा प्रकारचे. आमच्या गोमातेची किती कुचेष्टा चालू आहे, आमच्या भगिनीची किती कुचेष्टा चालू आहे, आपल्या आपल्या देवदेवतेची किती कुचेष्टा चालू आहे. आमचे कुठेतरी एखादा संत कुठल्या तरी कोणाच्या देवधर्माला काही थोडासा बोलते, सन्मानात बोलला तरी त्याला तुरुंगात जावं लागते. राष्ट्रद्रोह म्हणून शेजारच्या आपल्या पडोशीवाल्या देशाने आमच्या संतांना तुरुंगात घातलेला आहे राष्ट्रद्रोह म्हणून. आणि आपल्या देवदेवता आहेत, संत महंत आहेत, त्यांना उठसूट कोणी काही बोलावं त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा आपण गुन्हाही करू शकत नाही, कारण आपण भारत मातेचे सुपुत्र. मगाशी आपण गीत ऐकलं, आईचं हृदय सर्वांना घेऊन काम करायचं, वसुधैव कुटुंबकम आपल्या भारत देशाचीच हे सगळी विचारसरणी आहे, इतरांची कोणाचीही नाही. म्हणून जे कोणी विरोधक असतील त्यांना सुबुद्धी प्राप्त व्हावी आणि हे चाललेलं जे अवहेलन आहे हे सगळं कुठेतरी थांबावं. गेल्या महिन्यापूर्वी असा बिकट काळ होता, आमची सर्व संत मंडळी रोज ऐकत होती, पाहत होती आणि वाचतही होती. आणि काय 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 केलं जात होतं, आपणही आपल्या पद्धतीने सर्व हाताळतच होता. परंतु असं वाटत होतं की आता याच्या पुढचा काल कसा. परंतु संतांचा आशीर्वाद, आमच्या संतांची सगळं आतापर्यंत कुठल्याही निवडणुकीमध्ये कोणी भाग घेतला नाही, पण यावेळेस कोणीच मागे पुढे पाहिलं नाही. हा, जो होगा सो होगा, काय व्हायचं आहे आता, नाही तरी तर काही नाही केलं तर जावंच लागणार आहे. परंतु हे सगळं आमचे देवा भाऊ आणि बाकीचे सगळे <laughs> आणि हे सगळं पाहत होते. म्हणून आता देवा भाऊलाच आपण आता इंद्रपदावर बसवलं, चांगल्या प्रकारचं काम आपण केलेलं आहे. म्हणून शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांचे सर्व सहकारी, सर्व मंत्री महोदय, या सर्वांना आम्ही एकच सांगू इच्छितो की खूप खूप त्रास आहे. आपण आपल्या घटनेच्या अधीन राहून पण धर्माला सुद्धा चांगल्या प्रकारचे दिवस कसे चांगले येतील, सर्वांचा आदर. आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू धर्म हा सिंधूपासून निर्माण झाला. सिंधू म्हणजे अपार पाणी, त्याच्यामध्ये सगळ्यांनी एक काम केलं आणि सर्वांचं चांगलं व्हावे, कल्याण सर्वांचे, दुःखी कोणी असू नये. मग आम्हाला फार कायद्याच्या दृष्टीने काही बोलता येणार नाही, पण आमच्या साधू संतांना ज्या वेदना, आम्ही म्हणत नाही आमच्या मठाचं काय काही बांधकाम करून द्या, आमच्या मठाचा रस्ता करा, जे जे सार्वजनिक काम असतील ते तुम्ही करा. आमच्या गोमातेच्याकडे अगोदर पहिल्यांदा लक्ष द्या. आम्ही सर्व संत मंडळी आपलं अभिनंदन करतो की महाराष्ट्र देशामध्ये, महाराष्ट्रामध्येच हा पहिला प्रयोग आपण मोठ्या हिमतीने केला की याला राज्यमाता गोमातेला दर्जा दिला.
पण त्या मगाशी आमच्या पासपोर महाराजांनी सांगितलं, राज्यमातेला त्याला कोणी धक्का लावत असेल तर त्याला कसा गुन्हा लावायचा की पुन्हा तो करणारच नाही. हे गोमाता कोणी वाहून नेत असेल तर त्याची गाडी सुद्धा पुन्हा देऊ नये. हे आता आम्हाला बोलणं सोपं आहे, पण कायद्याच्या कचऱ्यात कायद्याच्या चाकरीत कसं बसवायचं हे आपल्याला आता कानामध्ये आमचे गोविंददेवगिरी महाराज आपल्याला सांगतील. आम्हाला काही इथे उघड सांगता येत नाही. हे अमुक होणार नाही, अयोध्येचं राम मंदिर होणारच नाही, झालं का नाही हे पाहून घ्या तुम्ही. आज 500 वर्ष आपण कलंक सहन केला. ज्या ज्या वेळेस रामाच्या राम मंदिराचे आंदोलन होतं ते साहेब काय सांगा, आता ही सगळी मंडळी आपलं रक्षण करतात. ही मंडळी आम्हाला मोठ्या आसुडाने मारत होते त्यावेळेस, आमच्यावर गोळ्या घालत होते आणि हे सगळं सहन केलं. आणि आपल्यासारख्या सर्व राज्यकर्त्याच्या सहकार्याने आणि सर्वांच्या सहकार्याने काम झालं. दुसरं काम होऊन राहिलं, तिसरं काम झालेलंच आहे. हे सगळं होत राहील आणि सगळं काम सगळं पाहण्याकरता आमचे देवाभाऊ आपल्याला घेऊन जातील. बस, आपल्याला वाहनाची गरज नाही, खाण्यापिण्याची गरज नाही. तेव्हा हे सगळं होईल. आम्ही धार्मिकच काम करावं असं म्हणत नाही, पण राष्ट्राचा स्वाभिमान आणि सर्व या धर्माचा, हिंदू धर्म म्हणजे हा सनातनी सर्व शब्द आहे. सनातन धर्म म्हणजे हिंदू धर्म हा काही कोणी निर्माण केलेला नाही. म्हणून आपण आपल्या प्रेमी सर्व नियमाला सांभाळून, सर्वांची मर्जी सांभाळून आणि आम्हाला कधी दुःख होणार नाही याची आपण काळजी घ्यावी, हीच आमची एक इच्छा आहे.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.